आपलं वय म्हणजे नक्की काय? कधी विचार केलाय? ते फक्त कॅलेंडरवरची पानं उलटणं आहे की त्यामागे काहीतरी खूप मोठं, खूप खोलवरचं विज्ञान दडलंय? चला तर मग आज वृद्धत्वाच्या याच रहस्याचा आपण शोध घेऊया.
सुरुवातच एका इंटरेस्टिंग प्रश्नाने करूया. समजा एक वेल मासा आहे जो तब्बल 400 वर्ष जगलाय. आता त्याचं वय कसं ओळखणार? निसर्गाकडे याचं उत्तर असेल का?
आणि उत्तर अक्षरशः थक्क करणार आहे. त्याच्या कानात जमा झालेल्या मेणाचे थर मोजून त्याचं वय कळतं. कमाल आहे ना? निसर्ग स्वतःच्या नोंदी किती अफलातून पद्धतीने ठेवतो, नाही का?
आणि ही गोष्ट फक्त व्हेल माशापुरती नाहीये. आपल्याला झाडाचं वय ओळखायचं असेल तर आपण त्याच्या खोडातली वर्तुळं मोजतो. मास्याचं आयुष्य जाणून घ्यायचं असेल तर त्याच्या खवल्यांवरचे पट्टे पाहतो. म्हणजे निसर्गात सगळीकडे वयाचे पुरावे आहेत.
पण मग आपलं काय? आपल्या शरीरावर अशी कोणती स्पष्ट खूण आहे? नाही, कोणतीच नाही. आणि इथेच माणसाचं वय मोजण्याचं कोडं आणखीनच इंटरेस्टिंग होतं. आता जरी बाहेरून काही दिसत नसलं तरी निसर्गाने आपल्या शरीराच्या आत काही छुपे टायमर्स म्हणजे घड्याळं लपवून ठेवली आहेत. चला, आज त्यांचाच शोध घेऊया.
म्हणजे बघा, आपल्या शरीरावर झाडासारखी वर्तुळं नसली तरी शास्त्रज्ञांना आपल्या आतमध्येच असे काही अदृश्य चिन्हक सापडले आहेत जे वयानुसार बदलतात. ही आहेत आपल्या शरीराची अंतर्गत घड्याळं आणि शास्त्रज्ञ आता ही घड्याळं वाचायला शिकत आहेत.
तर मग आपल्या शरीरातल्या या तीन मुख्य जैविक घड्याळांबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया.
यातलं पहिलं घड्याळ आहे टेलोमियर. आता हे काय आहे? अगदी सोपं आहे. आपल्या बोटाच्या लेसच्या टोकाला एक प्लास्टिकचं कव्हर असतं ना, जेणेकरून लेस विस्कटू नये, बरोबर? बस, टेलोमियर आपल्या डीएनएच्या धाग्यांसाठी अगदी तसंच संरक्षणाचं काम करतात.
मग हे घड्याळ चालतं कसं? तर प्रत्येक वेळी जेव्हा आपल्या शरीरातील एखादी पेशी विभागली जाते, तेव्हा हे टेलोमेअर थोडे थोडे लहान होतात. आणि एक वेळ अशी येते जेव्हा ते इतके लहान होतात की पेशीचं विभाजनच थांबतं. आणि हाच आहे पेशींच्या म्हातारपणाचा एक महत्त्वाचा टप्पा.
आता वळूया दुसऱ्या घड्याळाकडे, डीएनए मेथिलेशन. याला आपण आपल्या जनुकांचे म्हणजे जीन्सचे ऑन ऑफ स्विचेस असंही म्हणू शकतो. हे छोटे छोटे टॅग्स ठरवतात की कोणतं जनुक कधी काम करेल आणि कधी नाही.
आणि यातली खरी गंमत पुढेच आहे. आपल्या शरीरातल्या काही ठराविक ठिकाणी हे स्विचेस वयानुसार अगदी हळूहळू आणि एक अंदाजानुसार बदलतात. या बदलांच्या पॅटर्नमुळेच एक एपिजेनेटिक घड्याळ तयार होतं.
आणि तिसरं घड्याळ आहे इन्फ्लामेजिंग. याचा संबंध थेट आपल्या रोगप्रतिकार शक्तीशी आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीरातली एक कायम टिकणारी कमी तीव्रतेची सूज आहे, जी वयानुसार वाढत जाते.
होता काय की वय वाढतं तसं आपल्या रोगप्रतिकार शक्तीतल्या काही प्रथिनांची पातळी थोडी वाढलेलीच राहते, ते पुन्हा कमी होत नाही. याचं कारण जुने आजार असू शकतात किंवा मग थकलेल्या, म्हाताऱ्या झालेल्या पेशी.
ठीक आहे, तर आपण ही तीन घड्याळं पाहिली, टेलोमियर, मेथिलेशन आणि इन्फ्लमेजिंग. पण या सगळ्याचा खरा अर्थ काय? इथेच आपल्याला वयाच्या दोन वेगवेगळ्या प्रकारांबद्दल जाणून घ्यावं लागेल.
म्हणजे ही तीन घड्याळं नक्की मोजतायत काय? ती फक्त कॅलेंडरवरची वर्ष मोजतायत की त्याहून काहीतरी वेगळं, काहीतरी अधिक महत्वाचं?
आणि इथेच उत्तर मिळतं जैविक वय या संकल्पनेत. आपल्या कॅलेंडरवरचं वय म्हणजे आपण किती वाढदिवस साजरे केले, पण जैविक वय म्हणजे आपल्या शरीराची आतून किती झीज झाली आहे. ही तिन्ही घड्याळ आपलं ते वय मोजतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जैविक घड्याळ प्रत्येकासाठी सारख्या वेगाने चालत नाही. आपली अनुवंशिकता, आपलं आरोग्य, आपण घेत असलेला ताणतणाव आणि आजूबाजूचं वातावरण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जैविक घड्याळाचा वेग ठरवतात.
हे सगळं ऐकायला खूपच रोमांचक वाटतं, नाही का? पण या विज्ञानाचं भविष्य काय आहे आणि आज त्याचा आपल्याला कितपत उपयोग होतोय?
एक गोष्ट मात्र आपण सगळ्यांनी स्पष्टपणे लक्षात ठेवली पाहिजे. हे संपूर्ण विज्ञान अजूनही विकासाच्या सुरुवातीच्या टप्प्यात आहे. म्हणजे अजून बराच मोठा पल्ला गाठायचा आहे.
आणि म्हणूनच आजकाल बाजारात ज्या जैविक वय मोजण्याच्या टेस्ट्स मिळतात, त्याबद्दल तज्ज्ञ थोडं सावध राहायला सांगतायत, कारण एखाद्या व्यक्तीसाठी त्यांची अचूकता अजूनही सिद्ध झालेली नाही. सध्या तरी या तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या लोकसंख्येच्या गटांवर संशोधन करण्यासाठीच केला जातोय.
पण मर्यादा असल्या तरी भविष्याबद्दलची आशा खूप मोठी आहे. फक्त विचार करा, जर डॉक्टरांना एखाद्या व्यक्तीच्या जैविक वयावरून भविष्यात येणारे आजार खूप आधीच ओळखता आले, तर आपल्या आरोग्यसेवेत केवढी मोठी क्रांती होईल.
आणि या सगळ्याच्या शेवटी एक सर्वात मोठा आणि मूलभूत प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, ज्याचं उत्तर शास्त्रज्ञ आजही शोधत आहेत.
तो प्रश्न हा आहे की ही जी जैविक घड्याळं आहेत, ती वृद्धत्वाचं कारण आहेत की फक्त त्याचं एक लक्षण? दुसऱ्या शब्दात सांगायचं तर, आपण म्हातारपणाच्या इंजिनकडे पाहत आहोत की फक्त त्या घड्याळाच्या काट्यांकडे?
आणि याच एका मोठ्या प्रश्नासोबत आपण आज थांबूया. असं म्हणता येईल की आपण कदाचित वृद्धत्वाची भाषा वाचायला शिकत असू, पण त्याचं व्याकरण समजायला अजून बराच मोठा पल्ला गाठायचा आहे. नक्की विचार करा.